भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, शब्दांचे बोट धरून आला जणू चांदोबा. भेटा.
नमस्कार बालमित्रांनो, मी रसिका तुळजापूरकर. मी आज तुम्हाला लाडोबा प्रकाशित नागेश शेवाळकर लिखित पवनपुत्र हनुमान या पुस्तकातील एक कथा वाचून दाखवणार आहे. कथा आवडल्यास आपल्या मित्रांना नक्की पाठवा आणि पवनपुत्र हनुमान हे पुस्तक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शन मध्ये माहिती दिलेली आहेच. कथेचं शीर्षक हनुमानाचा जन्म. केसरी नावाचा एक कपी होता. सुमेरू पर्वतावर असलेल्या राज्याचा तो राजा होता. एक आदर्श राजा म्हणून त्याची ख्याती होती. तो अत्यंत बुद्धिमान होता. केसरी राजाच्या पत्नीचं नाव होतं अंजनी. तिची आदर्श पत्नी अशी ख्याती होती. राज्यात सर्वत्र आनंदाचं समाधानाचं वातावरण होतं. परंतु त्यांना मूल होत नसल्यामुळं ते दोघेही दुःखी होते. एकदा राजा पत्नीला घेऊन मातंग ऋषींच्या दर्शनाला गेला. ऋषींना वंदन करून म्हणाला,
ऋषीवर, आपण जाणताच राज्यात कशाचीही कमतरता नाही, परंतु आम्हाला पुत्र नसल्यामुळे आम्ही अत्यंत दुःखी आहोत. आम्हाला पुत्र होण्यासाठी आशीर्वाद द्यावा. राजा, तुम्हाला पुत्र अवश्य होईल. तो अत्यंत बुद्धिमान आणि शक्तिमान असेल, परंतु मूल व्हावे म्हणून अंजनी देवीला कठीण व्रत करावे लागेल.
गुरुवर्य, मूल व्हावं म्हणून आपण सांगाल ती सेवा करण्यासाठी मी तयार आहे. त्यानंतर अंजनी मातेनं मातंग ऋषींनी सांगितल्याप्रमाणे ऋष्यमूक पर्वतावर कठीण अशी तपश्चर्या केली. त्याचं फळ तिला मिळालं. तिच्या साधनेमुळं शिवशंकर प्रसन्न झाले. ते अंजनी समोर प्रकट होत म्हणाले,
अंजनी देवी, मी तुझ्या भक्तीमुळे प्रसन्न झालो आहे. तुला काय हवे ते माग.
शिवशंभो, आपण सर्व जाणताच, मला पुत्र व्हावा असा आशीर्वाद द्या.
नीट ऐक, माझा 11वा अवतार महारुद्र हनुमानाचा असणार आहे. त्यावेळी मी तुझ्या पोटी जन्म घेईन. तू हाताची ओंजळ करून उभी राहा. तशा अवस्थेत तू असताना मोठं वादळ, जोराचा पाऊस येईल. त्यावेळी तुझ्या हातात तो वारा पायस टाकील. तो प्रसाद तू खाल्लास की तुझी इच्छा पूर्ण होईल.
काही महिन्यातच तुझ्या पोटी एक सुंदर बालक जन्माला येईल. भविष्यात तो महापराक्रमी वीर होईल.
प्रत्यक्ष शंकरांनी आशीर्वाद दिला. अंजनी हाताची ओंजळ करून ध्यानस्थ बसली. शंकराचे बोल खरे ठरले. एके दिवशी जोराचा वारा सुटला. एक घार आली. तिने अंजनीच्या ओंजळीत पायस टाकला. तो पायस त्या घारीने कैकईच्या हातातून हिसकावून घेतला होता. ती घार कोण होती? ती सुवर्चसा नावाची श्रेष्ठ स्त्री होती. एकदा तिच्या हातून एक चूक घडली. ब्रह्मदेवाने तिला शाप दिल्यानं तिला घारीचं रूप मिळालं. त्या घार रूपी सुवर्चसाने ब्रह्मदेवाची प्रार्थना केली. ब्रह्मदेव म्हणाले,
ज्यावेळी अयोध्येचा राजा दशरथ पुत्र व्हावा म्हणून यज्ञ करत असेल तेव्हा त्याला मिळालेला प्रसाद तू झडप घालून उचलून घ्यायचा. ऋष्यमुख पर्वतावर तपस्या करीत असलेल्या अंजनी नावाच्या साध्वीच्या झोळीत तो टाकायचा. ही कामगिरी पार पडताच तुला तुझं मूळ रूप प्राप्त होईल.
झालंही तसंच. अंजनी तपस्या करीत बसलेल्या पर्वतावर वायूच्या हवेच्या मदतीनं घारीच्या रूपात असलेल्या सुवर्चसानं कैकईच्या हातातला प्रसाद अंजनीच्या हातात टाकला. त्यामुळे वायुदेवाला अंजनीच्या मुलाचा पिता मानतात. अंजनीच्या पोटी योग्य वेळी जन्मलेल्या बाळाचं सौंदर्य मनमोहक होतं. वानर वेशात जन्मलेलं ते बाळ सूर्याप्रमाणे तेजस्वी होतं. चेहऱ्यावरचा प्रकाश लक्ष वेधून घेत होता. बालकाच्या कानातल्या फुलांमुळे चेहरा उजळून निघत होता. कमरेची लंगोटी बाळाला अगदी शोभून दिसत होती. अंजनीच्या बाळाचा रंग पोवळ्याप्रमाणे आकर्षक होता. अंजनी माता बाळाला खेळवत असताना तिला अचानक आठवण झाली. ती मनात म्हणाली, माझ्या बाळाला भूक लागली असेल, त्याला काहीतरी खायला द्यायला पाहिजे. मग लगोलग अंजनी माता फळं आणण्यासाठी बाहेर पडली. आई अंजनी बाहेर पडली. बाळाची भूक अनावर झाली. तो बाहेर आला. काही खायला मिळेल या आशेनं त्याने इकडे तिकडे पाहिलं.
एका झाडाच्या मागे त्याला एक पिवळसर तांबूस असं छान फळ दिसलं. ते फळ पाहताच बाळाची भूक जास्तच वाढली. जसं ते वानररूपी बालक साधं सुद्धा नव्हतं, तसं ते फळही साधं सुध नव्हतं. तो उगवत असलेला सूर्य होता. ते आकर्षक फळ खाण्यासाठी त्या बाळाने चक्क सूर्याच्या दिशेने झेप घेतली. वायुपुत्र असूनही तो बालक वायूपेक्षा अधिक वेगाने सूर्याच्या दिशेने जात असल्याचं पाहून वायुदेव मनोमन म्हणाले,
अरे, हा असे काय करतोय? माझं हे बाळ प्रत्यक्ष सूर्यदेवाला फळ समजून जात आहे, परंतु सूर्यदेवाची उष्णता त्याला सोसवणार नाही, तो भाजून जाईल.
या विचाराने वायुदेवाने त्याला अडवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु अधिक वेगाने वाऱ्याला चुकवत बाळ सूर्याच्या दिशेने निघाले होते. त्याचा तो वेग, त्याचा हेतू ओळखून राहू आणि केतू हे दोन ग्रह त्याला अडवू लागले, परंतु ते दोघेही त्याला अडवू शकले नाहीत. तो बालक वेगाने सूर्याच्या दिशेने निघाला होता. सूर्यदेवाच्या लक्षात आले, कुणीतरी आपल्या दिशेने येते आहे.
पण कोण असेल हा बालक? हा एक कपी दिसत आहे. एक वानर माझ्याकडे वेगाने का येत असेल? बालक रूपातील हे माकड भरारी मात्र मोठी घेते. एवढी मोठी झेप घेतली म्हणजे या वानराचा आत्मविश्वास दांडगा असणार. याची आई महान असली पाहिजे. आईचे पुण्य मोठे म्हणून हा अशी उसळी घेत आहे. काय असेल या बालकाचा विचार? काहीतरी करायलाच हवे.
सूर्यदेव विचार करीत असताना त्या बालकाने सूर्याला आपल्या हातात धरले सुद्धा, परंतु त्याच्या लगोलग लक्षात आले, त्याला गोजीरवाणे वाटणारे हे फळ नसून दुसरेच काहीतरी आहे. त्याने तात्काळ सूर्यदेवाला खाली टाकून दिले. निराश झालेला बालक मागे परतला. बालमित्रांनो, दरवर्षी आपण हनुमान जयंतीला एक गीत गातो.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. दिव्य तुझी रामभक्ती भव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. हादरली धरती थरथरले आसमान. सुप्रसिद्ध नट गीतकार दादा कोंडके यांनी लिहिलेलं हे गीत न ऐकलेला हनुमान भक्त सापडणार नाही.